नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक सत्तावीस हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर शंभर, सरसंतरा सातशे, जास्तीत जास्त दर तेराशे दहा रुपये क्विंटल. नवीन आल्यासात माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.